सोसाट्याच्या वाऱ्याने शाळेवरील पत्रा उडाला आणि दवाखान्यासह जनावरांच्या गोठ्यावर आदळला. माण तालुक्यातील पिंपरी येथील प्रकार, आर्थिक नुकसान आणि जनावरांना दुखापत. पाहूया सविस्तर बातमी. लक्ष्मीनारायण एज्युकेशन सोसायटीच्या इंजबावच्या पिंपरी, तालुका माण येथील हनुमान विद्यालयावरील पत्रा वादळी वाऱ्यामुळे उडून जाऊन चैतन्य क्लिनिकवर पडल्याची घटना घडली. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार शुक्रवारी 4 वाजण्याच्या सुमारास आकाशात मेघ दाटून आले. आलेला पाऊस यावेळी सोबत सोसाट्याचा मोठा वारा घेऊन आला. त्याच्या भयानक वेगामुळे हनुमान विद्यालयावरील पत्रा उडाला. तो पत्रा उडाल्यानंतर थेट त्याचजवळ असलेल्या चैतन्य क्लिनिकच्या भिंतीवर जाऊन धाडकन आदळला. त्यामुळे भिंतींचं मोठं नुकसान होऊन पडझड झाली. त्यानंतर या वादळी वाऱ्याच्या दणक्यानं त्या भिंतीवरून पत्रा उडून जाऊन शेजारी असणाऱ्या जनावरांच्या गोठ्यावर पडला. त्यामुळे गोठ्यावरील पत्रा चिरला जाऊन गोठ्यात असणाऱ्या जनावरांनाही मोठी दुखापत झाली असल्याची प्राथमिक माहिती स्थानिकांनी दिली. आमच्या Khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.